बघा, आज आपण घरच्या घरी तयार करणार आहोत हळदीपासनं काय करणार आहोत, पिंजर तयार करून. पिंजर म्हणजेच काय, लाल कुंकू, डोक्याला लावायचं लाल कुंकू. आता बघा साहित्य काय आहे, हळद, गुलाब पाणी, जो पानाला लावतो तो चुना आणि लिंबूचा रस, लिंबाचा हा रस घेतलेला आहे. आणि हे सर्व साहित्य मिळून आपण आज पिंजर बनवणार आहोत. आणि ही पिंजर तुम्ही लहान मुलंसुद्धा घरच्या घरी बनवू शकता. बघा आता ह्या हळदीमध्ये आपण काय करणार आहोत, ह्या लिंबाचा रस जो आहे हा लिंबाचा रस आपण काय करणार आहोत, घालणार आहोत. आता हा लिंबाचा रस घातल्यानंतर बघा, हे लिंबाचा रस घातला, नंतर काय केलं, जे मगाशी आपण चुनाचा चुना होता त्यामध्ये आपण मगाशी जे गुलाब पाणी होतं ते गुलाब पाणी घालून आपण काय केलं, मिक्स करून घेतलं आणि काय केलं, हे एकत्र करून त्याच्यावरती हे आपण घातलं. आता हे हे सगळं घातल्यानंतर बघा, हे सगळं आपण काय करायचं, हाताने नीट कालवून घ्यायचं आहे. इतकं कालवायचं की त्याचा सगळा रंग बदलेल. म्हणजेच काय होईल बघा, थोड्या वेळाने तुम्हाला दाखवते काय होईल ते. बघा हा थोडा थोडा रंग, तुम्हाला माहिती आहे का हळदीमध्ये लिंबू घातला की कसा आपला लाल रंग येतो ना, तसाच हा रंग इथे होणार आहे. आणि कमी पडलं तर परत थोडंसं आपण काय करायचं, लिंबाचं पाणी इथे घालायचं आहे. बघा हे आपण मिश्रण सगळं हे एकत्र केलं, हळद, लिंबाचा रस, गुलाब पाणी आणि चुना. चुन्यामध्ये जेव्हा आपण गुलाब पाणी घातलं त्याला तयार झाली ती चुन्याची निवळी. आता हे सगळं मिश्रण एवढं एकत्र करायचं की त्याचा रंग हा असा बदलेल. आता तुम्हाला माहिती आहे का, ही एक रासायनिक प्रक्रिया आहे. राष्ट्रीय विज्ञान दिनाच्या दृष्टिकोनातून तुम्हाला हे मी शिकवते. राष्ट्रीय विज्ञान दिन जेव्हा असतो तेव्हा तुम्हाला एक प्रयोग करावा लागतात, मुलांना प्रयोग करावा लागतात. मग तो प्रयोग कोणता कराल, तर हळद, चुना, आता तुम्हाला दाखवलंच आहे काय काय साहित्य आहे. इतक्याशा छोट्याशा साहित्यावरनं तुम्ही हे घरच्या घरी कुंकू बनवू शकता. आणि दुसरं म्हणजे काय माहिती आहे का, आता नवरात्र आले, नवरात्रामध्ये बायका हळदी कुंकू म्हणजे कुंकू तयार करतात आणि देवीला वाहतात. मग घरच्या घरी हे आपण तयार केलेलं कुंकू देवीला वाहू शकतो. तसंच आपण दिवाळीमध्ये लक्ष्मीपूजनाच्या दिवशी आपण देवीला जे आपण कुंकुमार्चन करतो तेव्हा हे कुंकुमार्चन आपण तयार घरी करू शकतो. आणि हे जे ओलं आहे ना, हे दिसते, हे ओलं आहे ते तुम्हाला सावलीमध्ये म्हणजे पंख्याखाली वाळवायचं आहे. आणि ह्या ज्या गुठळ्या दिसत आहे ह्या गुठळ्या तुम्हाला नंतर काय करायचं आहे, आपल्या चाळणीवरती व्यवस्थित चाळून घ्यायचं आहे आणि सुकं झाल्यानंतर तुम्हाला छानपैकी कुंकू मिळणार आहे. बघा ह्या तयार झालेल्या मिश्रणामध्ये तुम्हाला जर असं वाटलं की हे पाणी कमी पडते तर मग त्याच्यामध्ये काय करा, तुम्ही लिंबाचा रस ॲड करा आणि दुसरं म्हणजे गुलाब पाणी घाला की जेणेकरून त्या कुंकवाला एक प्रकारचा छान वास येईल आणि ते कुंकू छान मिश्रित होऊन तुम्हाला हे असं मिळू शकेल. धन्यवाद.